जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे अठरावा पाहणार आहोत. गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी आत्तापर्यंत राजा अंबरीश, उपमन्यू आणि ध्रुवबाळ यांची उदाहरणे आपल्याला दिली आणि आता गजेंद्र नावाच्या हत्तीचं उदाहरण समर्थ आपल्याला देत आहेत. या उदाहरणांच्या माध्यमातून समर्थांना हेच सांगायचे आहे की भगवंत हा नेहमी आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता तत्पर असतो. आपल्या भक्ताच्या रक्षणाकरिता तो कुठेही, कसाही आणि कोणत्याही रूपाने प्रगट होत असतो. तो आपल्या भक्ताची कधीच उपेक्षा करत नाही. आता समर्थ गजेंद्राच्या कथेतून हेच आपल्याला स्पष्ट करून सांगत आहेत. समर्थ म्हणतात, गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. समर्थ म्हणतात, गजेंद्र जेव्हा संकटात सापडला तेव्हा भगवंतांनी त्याला त्या संकटातून सोडवले. कोण होता हा गजेंद्र? तर हा पूर्वजन्मी इंद्रद्युम्न नावाचा द्रविड देशाचा राजा होता. एकदा अनावधानाने त्याच्याकडून अगस्त्य ऋषीचा अपमान झाला. अगस्त्य ऋषींना राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला की तू इतका उन्मत्त झाला आहेस, तू माझा अपमान केला आहेस, तेव्हा मी तुला शाप देतो की पुढील जन्मी तू हत्ती होशील. तेव्हा राजाने अगस्त्य ऋषीची क्षमा मागितली व उशाप देण्याची विनंती केली. तेव्हा अगस्त्य ऋषी म्हणाले, तू संकटात असताना भगवंताची आठवण करशील तेव्हा भगवंत धावत येतील आणि तुझा उद्धार करतील. त्यानंतर हाच इंद्रद्युम्न पुढे हत्तीच्या जन्मात आला. तो त्रिकूट पर्वतावर आपल्या परिवाराबरोबर राहत होता. उन्हाळ्याचे दिवस होते, उष्णता खूप वाढली होती. तेव्हा थंडावा मिळावा म्हणून गजेंद्र आपल्या परिवारासहित सरोवरामध्ये जलक्रीडा करायला गेला.
तो आपल्या परिवाराबरोबर जलक्रीडा करीत असताना एका मगरीने त्याच्या पायाला घट्ट पकडले. गजेंद्राने आपला पूर्ण शक्तीनुशी आपला पाय सोडवण्याचा प्रयत्न केला, पण मगरीच्या तावडीतून त्याचा पाय काही सुटेना. गजेंद्राला सोडवण्याकरता त्याच्या सर्व परिवारानेही प्रयत्न केला, पण तरीही गजेंद्राची सुटका होईना. अखेर परिवारातील बायका मुलं प्रयत्न करून थकले आणि त्यांनी विचार केला की आता यातून गजेंद्राची सुटका होण्याचे चिन्ह दिसत नाही, आपण इथे थांबण्यात काही अर्थ नाही, असा विचार करून सर्व बायका मुले गजेंद्राला एकट्याला सोडून निघून गेले. यावरून हे लक्षात येते की आपण ज्या संसाराला, मुलाबाळाला आपला म्हणतो, त्यांच्याकरता रात्रंदिवस आपल्या जीवाची पर्वा न करता कष्ट करतो, तीच बायका मुले जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपल्यापासून दूर होतात. अंतःकाळी ते आपला साथ देत नाही आणि तेव्हा मग आपल्याला भगवंत आठवतो. तेच गजेंद्राचे झाले. त्याने बघितले की ज्यांना मी माझा समजत होतो ते अंतःकाळी संकटकाळी मला एकट्याला सोडून निघून गेले. आपण भग आता आपल्याला भगवंताशिवाय कुणी नाही. हे भगवंता, मी आयुष्यभर संसारातच आपला मांडला आणि त्यातच रममाण झालो, कधी तुझी आठवण केली नाही. पण आता लक्षात येते की हे भगवंता, तुझ्याशिवाय कुणी वाली नाही. तू दयाळू आहेस, तू दीनांवर कृपा करतोस. मी तुला शरण आलो आहे. मगररूपी काळाने मला आपला जबड्यामध्ये घट्ट पकडले आहे. माझी शक्ती तेथे काम करीत नाही. हे परमेश्वरा, आता फक्त तूच आणि तूच माझं रक्षण करू शकतो. भगवंता धाव, आता अंत पाहू नको. अशा आर्त स्वरात गजेंद्राने भगवंताला हाक मारली. त्याची ती आर्तवाणी भगवंताच्या कानावर गेली आणि भगवंत धावतच आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता आले. भगवंताला पाहून गजेंद्राला खूप आनंद झाला. त्याने सरोवरातील एक कमळ आपल्या सोंडेने तोडले आणि भगवंताला अर्पण केले. भगवंताने आपल्या सुदर्शन चक्राने मगरीचा फास सोडवला आणि गजेंद्राला मुक्त केले, त्याचे रक्षण केले. हे उदाहरण देऊन समर्थ समर्थांना हेच सांगायचे आहे की आपण या संसारामध्ये गुरफटून जातो, रात्रंदिवस मुलाबाळांकरता कष्ट करतो, पण अंतःकाळी कुणीही आपला साथ देत नाही, आपल्याबरोबर कुणीही येत नाही, हे लक्षात ठेवावे आणि वेळीच सावध होऊन भगवंताचे स्मरण करावे. फक्त तोच एक अंतःकाळी आपल्याला साथ देणार आहे, आपल्याला सोडविणार आहे. त्याकरता समर्थांनी हे गजेंद्राचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. समर्थ म्हणतात की गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.